हॅलो, सचिन दादा बोलतायत का?
हां.
अ, मी प्रियंका बोलतेय मुंबईवरून.
हां.
मला ना ॲक्च्युली माझ्या भावाने पुण्यावरून नंबर दिलाय. मला एक हेल्प हवी होती तुमची त्यासाठी.
हां.
अं, तुम्ही फ्री आहात का आता? बोलू शकता का माझ्यासोबत?
काय विषय?
हां?
विषय काय?
विषय हा आहे की माझ्या बहिणीचं आहे ना मॅ म्हणजे मॅरेज झालं होतं.
हं.
बट तिने आम्हाला असं सांगण्यात आलं की तिने सुसाईड केलाय आणि आम्हाला कोणी हेल्प नाही करत आहे कुठल्या गोष्टीवरून की तिने का केलं वगैरे. आणि आम्हाला पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट हवे आहेत. आज दिवस सहावा आहे, तर आम्हाला कुठूनही हेल्प भेटत नाही आहे की ते रिपोर्ट का नाही देत आहे. पोलीस आम्हाला सांगतायत की दोन दिवसांनी देतो, तीन दिवसांनी देतो, बट आम्हालाही याचा रिझन समजत नाही की का केलं. आमची बहीण सोमवारी आमच्याबरोबर साडेबारापर्यंत बोलत होती आणि सव्वा एकला फोन येतो की तिने सुसाईड केला म्हणून. आणि ज्या टायमात झाले त्या टायमात तिचा नवरा तिच्या घरी जेवायला येतो.
नाव काय तुमचं?
आणि लग्नाला फक्त सहा महिने झाले होते. आणि प्रियंका तांदळेकर, मी मुंबईवरून बोलते.
तुमचं नाव? प्रियंका?
तांदळेकर.
बरं. बहीण कुठे होती?
हां, मुंबईवरून. माझी बहीण घनसोली गावात होती, मुंबईलाच.
नवरा काय?
नवरा तिचा अ, विजय अलगुडे.
बहिणीचं नाव?
बहिणीचं नाव दामिनी अलगुडे.
सोसायटी केली का?
हां, सुसाईड केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की फास लावला.
किती
अर्ध्या तासात कोण प्लॅन करेल फास लावायचा?
मुलं किती बहिणीला?
वय होतं बावीस.
मुलं?
मुलं नव्हती कोण.
भाऊजी काय करतो?
काय बोलताय?
भाऊजी काय करतो?
म्हणजे ते तिचे मिस्टर?
हो हो.
तिचे मिस्टर जॉबला असे म्हणजे गाडीवर ड्रायव्हर होते.
तुमचे भाऊजी तेच मिस्टर ताईचे मिस्टर.
हां हां, तिचे तिचे ते जॉबवर असे गाडीला सोडायला होते ड्रायव्हर.
त्यांनी पुण्यात?
नाही नाही, पुण्यात नाही, मुंबईलाच घनसोली गावात.
काय दारू पितात का?
वय का?
दारू पितात का?
हां, ड्रिंक करायचे.
त्यांचं वय?
त्यांचं वय ट्वेंटी फोर.
बरं.
हां.
लग्न किती वेळ झालं?
लग्नाला सहा महिनेच झालेले.
फक्त?
हो, फक्त. तिचं ॲक्च्युली पटत नव्हतं त्याच्यावर आणि ते आमच्याकडे येण्यावरूनच त्यांची जास्त भांडणं व्हायची. तिला आमच्याकडे तो पाठवायचा नाही आणि तिला त्या दिवशी आमच्या घरी यायचं होतं आणि तो पाठवत नव्हता. त्याच्यावरून तिला मारलेलं पण, माझ्याकडे प्रूफ पण आहेत की तिने मेसेजवर मारलेलं तिला, आमच्या घरी म्हणजे माहेरी नाही पाठवायचा तो.
कशावरून? काय म्हणतो?
हां, माहेरी नाही पाठवायचा.
हां.
हां, त्याच्यावरून आणि बाकी पण रिझन असतील, पण ते आम्हाला माहीत नाही. ती तिने पण सांगितले नाही, पण तिला मारलेलं एवढं माहिती आहे. तिला सकाळी कामावर जाताना तिने मारलेले हे तिने मेसेजवर सांगितले.
सहा महिन्यातच घरी पाठवत नव्हते.
हो. त्याला माझ्या भावाला तिचं लग्न झालेलं ते म्हणजे खटकत होतं. त्याच्यावरून त्याला पण माझ्या भावाचं क्रॉसिंग होतं, त्याच्यामुळे तो तिला
कोणाचं कोणाचं तिचं लग्न?
तिच्या नव माझ्या बहिणीचा नवऱ्याचा आणि माझ्या भावाचं क्रॉसिंग होतं. म्हणजे तिला आवडलं नव्हतं की जे लग्न झालंय ते माझ्या भावाला मान्य नव्हतं, पण घरातल्यांनी लावून दिलेलं.
कोणाचं तिसरं लग्न होतं?
तिचं तिचं माझ्या बहिणीचं ते लग्न जे झालेलं ना, ते माझ्या घरच्यांनीच लावून दिलेलं.
कोणाचं?
बट माझ्या भावाला मान्य नव्हतं.
अहो ताई, ते नाही म्हणतो मी.
मग
तिसरं लग्न कोणाचं होतं?
तिसरं लग्न म्हणजे बोलतो?
तीन लग्न कोण केलंय?
नाही नाही, तिने लग्न जे केलंय ना ज्या मुलासोबत, जो विजय अलगुडे त्याच्यासोबत केलंय ना, ते माझ्या भावाला मान्य नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
हा, त्याच्यावरून मग तो इकडे आमच्याकडे पाठवायचा नाही.
हम्म.
हा, त्या गोष्टीवरून पण त्यांच्यात भांडणं व्हायची. बट आता बाकी रिझन काय आहे ना, तो आम्हाला भेटत पण नाही, तो फरार आहे, त्यांच्या घरातले आम्हाला भेटून पण देत नाहीत त्याला. आणि कुठल्याच गोष्टीत आमचं त्याचं बोलणं करून देत पण आम्हाला कसं कळेल माझ्या बहिणीने कसं केलंय, का फास लावलाय, आम्हाला कुठलीही गोष्ट कळत नाही. ती जर मुलगी आमच्याशी साडेबारा वाजेपर्यंत नीट बोलतीये आणि माझ्याशी खूप क्लोज होती, माझ्यानंतर तिचाच नंबर होता, म्हणून आमच्या दोघींचं बॉन्डिंग छान होतं. तिने मला यातली कोणतीच गोष्ट म्हणजे सांगितल्याशिवाय राहिली नसती. पण ती फास लावायच्या एवढ्यापर्यंत ती पोहोचणारच नाही. आणि अर्ध्या तासात काय प्लॅन करणार ती फास लावायचा? तर तिला लावायचाच होता तर घरातले बाहेर गेल्यावर तिने लावला असता, सगळे कामाला गेल्यावर सासू सासरे आणि नवरा.
बरं. तुम
तिने त्या दरम्यानच का लावला?
तुमचं वय किती ते?
माझा वय आता चोवीस आहे.
तुमच्यापेक्षा लहान होती का ती?
लहान होती हो.
मग शिक्षण तुमचं?
काय बोलताय?
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण मी पंधरावी झाली आहे.
बर. तुमच्या ताईचं लग्न?
तिचं ती I T I झालेली.
बर. आता मला एक सांगा,
हा. हम्म.
तुमचे भाऊजी प्रॉपर त्यांचं गाव कुठलं?
सांगली, सांगलीमध्ये बत्तीस शिराळा.
तुमचं?
आमचं महाड.
माढा?
महाड महाड, आम्ही कोकणात महाडला आहे.
ओके, कोकणात आहे का?
हा.
त्यांच्या आई वडील काय करतात?
त्यांचे आई वडील, त्याची आई अशी नॉर्मल घरकाम करायची आणि वडील एक भाजी मार्केटमध्ये कामाला होते.
तुमचे?
माझे आई वडील, माझी मम्मी घरीच असते, पप्पा आमचे वॉचमॅन मध्ये कामाला आहेत.
बर. आणि भाऊ काय करतो?
कोण?
भाऊ तुमचं?
माझा भाऊ एक अ, ह्याच्यामध्ये अकाउंटमध्ये कामाला आहे, सीएच्या इथे बिल्डरच्या ऑफिसमध्ये.
हम्म, हम्म.
हा.
किती दिवस झाले मॅटरला?
मॅटरला आता सहा दिवसच झाले. पाच पाच दिवस झाले सोमवारपासून, सोमवारी झाले. सहा दिवस.
हम्म.
हा.
पोस्टमार्टमचा रिपोर्ट आली?
तेच आम्हाला देत नाहीयेत ना, आम्हाला अठ्ठेचाळीस पोलीस आम्हाला बोलतायत, आम्हाला आधी डॉक्टर बोलले अठ्ठेचाळीस तासानंतर, अठ्ठेचाळीस तासानंतर पोलीस बोलले की दोन दिवसांनी देतो.
कोण देत नाही?
आणि आज आम्ही कॉल केला ना दोन दिवसांनी, आम्हाला बोलतायत माझी ड्युटी वेगळीकडे लागली, माझ्या लेटरशिवाय तुम्हाला कोणी डॉक्टर हे नाही देणार, रिपोर्ट नाही देणार.
कोण म्हणते असं?
पोलीस बोलतात तिकडचे.
का बर?
तेच आम्हाला कळत नाही आणि आम्ही विचारायला जातोय तर आम्हाला एकदम उडवाउडवीचे आन्सर करतायत.
हां.
हां, आणि पोस्टमॉर्टम आता बघा तिने फास लावलाय ना, तर पंच म्हणजे पंचनामा वगैरे होतो ना, पोलीस येऊन बॉडी उतरवतात.
हं.
घरच्यांनी बॉडी कशी काय उतरवली? उतरवली ते उतरवली, पंचनामा केला, फोटो नाहीत, काय नाही. पोलिसांनी पण कोणत्या बेसिसवर सांगितलं की बाबा फास लावलाय आणि आम्हाला जो तात्पुरता रिपोर्ट दिलाय पोस्टमॉर्टमचा की सांगितलं की हँगिंगने डेथ झाली अँकरला फास लावून. हे तर आम्ही ॲक् हां, पोलिसांनी कुठल्या ह्याच्यावर त्यांनी हात लावला त्या गोष्टीला?
बरं. कुठलं पोलीस स्टेशन आहे?
अ, Ghansoli Rabale police station.
कुठले?
Rabale Rabale. नवी मुंबईमध्ये पडतं.
कुठले? नवी मुंबई का? बरं.
हां, मुंबईला.
ओके. ते जे तुम्ही सांगितलं सगळे खरं खरं आहे ना?
हो हो, खरंय खरंय. तर माझं तिचं बोलणं झालं हे पण खरं आहे.
बरं.
आमचं दोघींचं बोलणं झालं सव्वा बारा पर्यंत.
बरं.
आम्हाला फक्त ते पोलीस रिपोर्ट का नाही देतात आणि विथ तिचा नवरा त्यांच्या घरातले.
मला काय करा तुम्ही आणखी एकदा तुमच्या भाऊजीचं नाव, तुमच्या ताईचं नाव सांगा.
हां. तिचं नाव दामिनी अलगुडे आणि तिच्या भा- नवऱ्याचं नाव विजय अलगुडे.
विजय अलगुडे. बरं.
हं.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये होतं?
अ, वाशीला एन एन एम सीला.
बरं.
हां.
तिथल्या डॉक्टरांचा नंबर आहे?
डॉक्टरांचा नंबर माझ्याकडे नाही, बट तुम्ही व्हॉट्सअप करेल तुम्हाला घेऊन, माझ्या भावाकडे आहे.
बरं. कुठल्या पोलिसांचा नंबर आहे तुमच्याकडे आहे?
हां. पोलिसांचा पण नंबर आहे, जे पोलीस आम्हाला सारखे आन्सर करतात उडवाउडवीचे ते.
कोण अधिकारी आहे, कॉन्स्टेबल आहे?
I think अधिकारीच आहे असं वाटतं, कॉन्स्टेबल नाही आहे.
हं.
हां.
काय नाव?
नाव एकच मिनिट चालू ठेवा, मी नाव सांगते. पाहिजे नंबर पण आहे, नंबर पण देईल.
हं.
हम्म. अ, Honmane, R A P I Honmane म्हणून असं त्यांचं नाव आहे.
ओके.
हां, नंबर सांगू का?
तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा माझ्याकडून.
आम्हाला मदत ही पाहिजे की आम्हाला ते रिपोर्ट नाही देत आहेत आणि रिपोर्टसाठी एवढा वेळ तर लागत नाही. आम्ही पण शिकलेले, आम्हालाही कळतं आणि आम्हाला ही गोष्ट कळते की बाबा पंचनामा झाल्याशिवाय पोलीस पण हात नाही घालत त्या गोष्टीमध्ये, तरी पण ती घातली. जी बॉडी आम्हाला पोस्टमॉर्टम करून दुसऱ्या दिवशी मिळायला पाहिजे, ती बॉडी आम्हाला आठ वाजता पोस्टमॉर्टम करून पोलिसांनी आमच्या हातात दिली.
बरं.
म्हणजे ह्याच्यात काहीतरी डाऊटफुली आहे आणि आमची बहीण असं करणार नाही.
ऐका.
ह्याच्यामध्ये काय झालं?
बरं ठीक आहे. ऐका ताई, मी आता तुम्हाला जेवण करत करत बोललो, तुमची पूर्ण माहिती काढून घेतलो जेवण करत करत मी आता.
हां. हां, हां. हां, हां.
माझा तोंडाचा तुम्ही आवाज पण ऐकला असेल.
हो हो आहे, मला कळतंय.
हं, जेवण करत करत तुमची पूर्ण फॅमिली विषय ऐकून तुम्ही खूप सिरियस आहे म्हणून मी त्यासाठीच ऐकलो.
हो. हां.
जेवण करून एक दोनच मिनिटात तुम्हाला कॉल बॅक करतो हात धुवून मी.
हो, चालेल चालेल, ठीक आहे.
तुम्हाला मदत मदत करतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
हां.
चालेल, thank you. Help हवी आहे त्या गोष्टीवर की आम्हाला रिपोर्ट वगैरे पाहिजे.
बरं. आता मी कोणाला बोलू शकतो सांगा तुमच्या
अ, तिथे एक पोलीस आहेत, ते फक्त आता आम्हाला माहित नाही की एवढा वेळ का लावतायत ते लोक. फक्त एवढंच बोलतात की दोन दिवसांनी देतो, तीन दिवसांनी देतो. प- त्यांच्या ड्युटीचा आणि रिपोर्टचा काय संबंधच येत नाही ना पण त्यांची.
डॉक्टराकडून रिपोर्ट डॉक्टराकडून रिपोर्ट घेतले का तिने?
ते काय बोलतायत, जोपर्यंत पोलीस बोलतात आम्ही लेटर नाही देत तोपर्यंत तुम्हाला फिजिकल देणार नाही ते लोक रिपोर्ट. आम्ही जायला दहा आम्ही तीन चार दिवस फेऱ्या मारतोय पागल सारख्या की रिपोर्ट आज देतील उद्या देतील. आता पोलिसांची ड्युटी कुठे पण असू दे, पण ह्यांनी ह्या केसमध्ये लक्ष द्यायला पाहिजे की नाही. लेटर लिहायला किती वेळ लागतो?
बर बर हा.
हा, मग आम्हाला आमचं काम करून द्या. तुमची ड्युटी दिल्लीला जरी असेल तरी आम्हाला घेणं देणं नाहीये त्यासोबत.
त्यांनी काय म्हणतात, ड्युटीला बाहेर आहे म्हणून सांगतात का?
हा, आम्हाला सांगतात मी इकडे तिकडे. आम्ही रेकॉर्डिंग पण केली आहे त्यांची की ते आम्हाला असे एवढे अडखळून सांगतात की आम्ही इकडे आहे, तिकडे आहे, आज नको उद्या नको. आधी बोलले की माझी मॉर्निंग आहे म्हणून आज, आणि आता बोलतायत की माझी बेलापूरला ड्युटी लागली. असं सारखे आम्हाला ना उडवाउडवीचे आन्सर करतात.
हम्म, हम्म.
घ्यायला तिकडे गेलो तरी बोलतात की अजून आमच्याकडे तुम्हाला दोन दिवसांनी त्याची कॉपी देतो, असे बोलतात. दोन दिवसांनी कॉपी देतो. मग तुम्ही दोन दिवसांनी कॉपी देतात तर आज आम्हाला बोलतात की मी लेटर दिल्याशिवाय तुम्हाला रिपोर्ट नाही भेटणार.
ठीक आहे ठीक आहे, सांगा मला नंबर त्यांचा. कुठला पोलीस कुठल्या पोलिसाचा Number तुमच्याकडे?
ठीक आहे, मी एक minute. Seven zero two zero
हो, एक मिनिट हा. Seven
zero two zero
seven zero एक minute.
double five
Seven zero two zero double five
हां five seven
five seven
eight three.
eight three. काय साहेबांचं नाव?
R A P I Honmane.
A P I
R A P I Honmane.
A P I Hanumane का? तुमचं नाव काय होतं?
हा हो. त्यांचं नाव मला पूर्ण नाही बघ, माझ्याकडे जो नंबर सेव्ह आहे ना.
तुमचं तुमचं एपीआय हनुमाने बरोबर आहे. तुमचं काय नाव लागतं ते? काय नाव कंप्लीट आहे तिथं?
मग काय नावाने कंप्लेंट आहे ते?
हो, सांगा लवकर लवकर.
दामिनी अलगुडे.
थांबा. दामिनी होलगडे आणि एपीआय हनुमाने.
हा.
अच्छा.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
फोन उचलत नाही.
ते कोणाचेच फोन नाही उचलत.
तुम्ही ट्राय केला अगोदर का?
हो, आम्ही ट्राय केलेत सकाळपासून.
बरं, कोणाचा फोन उचलत नाही?
कोणाचेच फोन उचलत नाही. त्यांनी फक्त एकच सकाळी आमच्या घरातून फोन उचलला, त्याच्यानंतर कोणाचेच फोन उचललेले नाही.
बरं ठीक आहे. डॉक्टरांचा नंबर आहे?
डॉक्टरांचा नंबर माझ्याकडे नाही आहे. एक मिनिटच थांबा, मी देते. एक मिनिट.
कधी हाय म्हणताव, कधी नाही म्हणताव.
नाही, त्या डॉक्टरचा नंबर नाही, फक्त ह्यांचाच होता नंबर.
आता कसं मदत करू शकतो? त्यांचा नंबर नाही म्हणता, डॉक्टर फोन तर उचलत नाही पोलीस.
तेच तर, आमचे फोन वगैरे काहीच रिसीव्ह करत नाही. तिकडे गेल्यावर आम्हाला उ- म्हणजे उडवाउडीचे आन्सर करतात.
बर.
त्या पोलिसांकडेच नंबर आहे, तो हवालदार आहे पण ऍक्च्युली.
हवालदारचा नंबर आहे?
हा तोच आता जो नंबर दिलाय तो त्यांच्याकडे आहे पोलिसात.
अहो मॅडम, एपीआय म्हणता हो तुम्ही, कधी हवालदार म्हणता. एपीआय म्हणजे कळतंय का? एपीआय म्हणजे अधिकारी झाला मॅडम.
अच्छा, म्हणजे तेच आहेत ते. आम्हाला एवढे पण आम्ही ओळखत नाही, पण आमच्याशी ते फक्त कॉन्टॅक्टनीच नंबर हे करतात.
आता तुम्ही ऐकून घ्या, ग्रॅज्युएटेड आहे तुम्ही. एपीआय ते कळत नाही का तेवढं तुम्हाला? ग्रॅज्युएटला तेवढं.
अच्छा, जे नम आधी काय करतात ते आमच्याशी दुसऱ्या पण खूप साऱ्या नंबरवरून ते आमच्याशी बोलत, पण आमच्याशी ना ते समोरासमोर कॉन्टॅक्ट नाही करत.
बरं बरं ठीक आहे. तर ऐकून घ्या, एपीआय म्हणजे अधिकारी झाला मॅडम, तुमच्या माहितीच सांगतो.
हां. हं, हं. अच्छा.
हा, हवालदार म्हणजे कॉन्स्टेबल.
Okay, okay. Okay, okay.
हा.
ठीक आहे. ते पण मला ऍक्च्युली माहित नव्हतं. मला जो नंबर असा भेटलाय त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगितलंय तो.
हं.
पण ते कॉल वगैरे काहीच रिसीव्ह नाही करत.
बरं बरं.
हां.
आता फोन नाही उचलत तर काय करावं? आणखी एकदा ट्राय करतो, थांबा.
हां.
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
उचलत नाही ते फोन तो. तुम्ही काय
तुमची अशी ओळख वगैरे नाहीये का म्हणजे अशी मुंबईमध्ये वगैरे?
म्हणजे?
म्हणजे अशी म्हणजे त्यां म्हणजे आता ते कॉल तर रिसीव्ह नाहीच करत ते कोणाचा, आम्हाला तर ही गोष्ट कळली.
हं, हं.
हां, जर असं कोणी ओळखीचं असेल आणि त्यांच्यापर्यंत ते लोक कॉन्टॅक्ट करत असतील तर मग ते पण बरं होईल.
हो, बरोबर आहे ताई तुमचं. तुमचं मान्य आहे मला. पण कसं असतं माहिती आहे का?
हं, हं.
आता तुमची बहीण किती सोसायटी करून किती दिवस झालं?
चार दिवस झाले तरी.
चार दिवस झाला. आता मी तुमच्यासाठी प्रयत्न केलोच ना ताई.
हां.
मी आता मी काय करू शकतो पुढचं आणखीन? तुमचा फोन फोन उचलत नाही.
अच्छा, अच्छा, ठीक.
तुम्ही काय करा वाटल्यास पोलीस स्टेशनला जावा, तिथे पोलीस स्टेशनमधून जाऊन मला कॉल करा ह्या नंबरवर उद्या तुम्ही.
हां. ओके, ठीक आहे, चालेल चालेल, मग मी तसं करेल.
हं. तुम्ही जावा तिथून मला फोन करा आणि तिथे मग मदत करेन मी तुम्हाला. ठीक आहे?
ठीक आहे, चालेल चालेल. उद्या केला तरी चालेल ना?
हो, करा उद्या. ठीक आहे.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे.